मर्चंट नहीं होते, अरे ना कोई डॉक्टर होते, ना कोई प्रोफेसर होते, कसम भगवान गौतम की हम कभी के मर गए होते, अगर भारत में पैदा बाबा आंबेडकर नहीं होते, भारत में पैदा बाबा आंबेडकर नहीं होते. कारण का माहिती का की या मंचावर इथे लिडकॉम गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर धम्मज्योती गजभिये साहेब इथे उपस्थित आहेत. जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया डॉक्टर धम्मज्योती गजभिये साहेबांचं. त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला करायचं आहे.
बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करतो. मंचकावर उपस्थित आमचे सर्वांचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सहकारी वर्ग, आपण बुलढाणा बौद्ध मंडळ कमिटीचे सर्व सदस्यगण, आपला सर्वांचं अभिनंदन करतो. बाबासाहेबांच्या या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित झाला आहात आणि ज्या महामानवानी या देशातल्या करोडो लोकांच्या उत्थानाचा मार्ग आपल्या पेनाच्या सहीनी मोकळा केला, ज्या महामानवानी या खंडप्राय देशाला संविधानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक चांगली लोकशाही दिली, ज्या महामानवानी संपूर्ण जगात रक्तविहीन क्रांतीचा एक मार्ग दाखविला, त्या महामानवाच्या जयंतीनिमित्ताने आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आपण बुलढाणावासियांनी मुंबईच्या या भागात येऊन या ठिकाणी स्थायिक होऊन एकमेकांना मदत करून आपल्या या बुलढाण्याचं अस्तित्व या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि हे अस्तित्व पुढे घेऊन जात बाबासाहेबांचा विचार जिवंत ठेवण्याकरिता आपण या जयंती कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. जयंतीचे कार्यक्रम हे अत्यंत महत्त्वाचे असतात. आपल्या सर्वांना माहीत आहे जयंती आपण का साजरी करतो. विचार जिवंत ठेवण्याकरिता, विचारांचा प्रचार प्रसार करण्याकरिता, त्यांचं कार्य पुन्हा नव्याने जगात पुढे आणण्याकरिता, अशा अनेक बाबीमुळे आपण जयंती साजरी करतो. बाबासाहेबांनी केलेलं अनेक असं कार्य आहे जे अजूनही लोकांपर्यंत खऱ्या अर्थानं आलेलं नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण घेतलं तर आर बी आयची स्थापना बाबासाहेबांच्या त्या पुस्तकातून झाली. त्या बाबा आर बी आयच्या स्थापनेमध्ये बाबासाहेबांचं फार मोठं योगदान आहे. ही बाब आपल्याला देखील आत्ता आत्ता माहिती झाली चार पाच वर्षापूर्वी. आजही अनेक लोकांना, इतर वर्गातील, जनरल कॅटेगरीतील अनेक लोकांना बाबासाहेबांचं हे कर्तृत्वच माहीत नाही आहे. बाबासाहेब अनन्वित उपकार आहेत. त्या छत्रपती शाहू महाराजांचं कार्य जिवंत ठेवण्याचं काम या जयंतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेलं आहे. अन्यथा मराठा समाज देखील छत्रपती शाहू महाराजांना पूर्णपणे विसरला असता, ही वस्तुस्थिती आहे.
महात्मा ज्योतिबा फुले जे खऱ्या अर्थानं महात्मा होते, खऱ्या अर्थानं जे भारतरत्न आहेत, ज्यांनी आधुनिक भारतात खऱ्या अर्थानं शिक्षणाचा प्रसार केला, खऱ्या अर्थानं ज्यांनी क्रांतीची मशाल पेटवली, त्या महात्मा फुल्यांचं कार्य देखील जिवंत ठेवण्याचं काम या आजच्या जयंतीच्या कार्यक्रमासारख्या कार्यक्रमातून झालेलं आहे आणि म्हणून तो विचार इथपर्यंत जिवंत आहे आणि आता त्याचा प्रचार प्रसार होतो आहे. आज मोठ्या प्रमाणावर बाबासाहेबांना लोकांनी स्वीकारलेलं आहे, आज मोठ्या प्रमाणावर महात्मा फुल्यांना लोकांनी स्वीकारलेलं आहे, आज मोठ्या प्रमाणात छत्रपती शाहू महाराजांना ज्या पद्धतीने स्वीकारायला पाहिजे त्या पद्धतीने लोकांनी स्वीकारलेलं आहे. याचं सर्व श्रेय ह्या आजच्या सारख्या या जयंती कार्यक्रमाला जातात, हे आपण ठासून सांगितलं पाहिजे. ही एक वस्तुस्थिती आहे. ही जयंती करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती जी आपली अतीव श्रद्धा आहे, त्यांच्यावर जो विश्वास आहे, त्यांनी केलेल्या उपकाराच्या भावनेत आपण सर्व दबून गेलेलो आहोत आणि म्हणून मग कुठंतरी ह्या जयंतीच्या माध्यमातून आपण व्यक्त होऊन आपली कृतज्ञता व्यक्त करत असतो आणि म्हणून ही जयंतीचे कार्यक्रम करत असतो. याबरोबरच याला एक दुसरा पैलू देखील आहे. बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलेल्या या कामातून आपलं उत्थान झालं, आपण मोठे झालो, आपलं कुटुंब पुढे गेलं, आपण नोकरी वर्गात गेलो, आपण इकॉनॉमिकली डेव्हलप झालो, पण बऱ्याचदा आपल्याला आपल्या समाजाकडे मागे वळून बघता येत नाही. समाजाचे आपले जे मागे राहिलेले बंधू भगिनी आहेत त्यांच्याकडे वेळ देता येत नाही आणि मग एक प्रकारची आत्मग्लानी असते, आपण काही करत नाही आणि मग आपण या जयंतीच्या माध्यमातून ती आपली आत्मग्लानी घालवण्यासाठी देखील जयंती कार्यक्रम करतो. हा देखील या जयंतीमध्ये सहभागी असलेल्या आपल्यापैकी अनेक लोकांना लागू असलेला एक विषय आहे. जे ह्या जयंतीच्या माध्यमातून आपण काय घेतलं पाहिजे, मी जर सांगणार असेल आपल्याला तर मी हे सांगेल, आपण बाबासाहेबांची ही जयंती करताना आतापर्यंत त्यांच्या विचाराचा प्रचार प्रसार केला, चांगला आहे, पण त्यांनी दिलेले संपूर्ण विचार आपण अंगीकृत केले का, हा एक फार मोठा प्रश्न आपण या जयंतीच्या माध्यमातून आपल्याला स्वतःला विचारलं पाहिजे. आज बौद्ध मंडळ बुलढाण्याचं बौद्ध मंडळ कमिटी या ठिकाणी आहे आणि म्हणून बाबासाहेबांनी बुद्धाच्या संदर्भात दिलेला जो विचार आहे त्याच्यावर बोलणं प्रासंगिक ठरेल. बाबासाहेब म्हटले होते की मला विश्वास आहे माझे अनुयायी या देशात बुद्ध धम्माची प्रस्थापना करण्याकरिता आपलं सर्वस्व पणाला लावतील. मागच्या सत्तर वर्षात आपण धर्मांतर केल्यानंतर, बौद्ध झाल्यानंतर खऱ्या अर्थानं बुद्ध धम्मामध्ये आपण किती प्रगती केली हा प्रश्न आपण सर्वांना सर्वांनी आज विचारायची वेळ निर्माण झालेली आहे. बाबासाहेबांनी बुद्ध धम्मामध्ये प्रवेश केल्यानंतर शेड्यूल कास्ट फेडरेशनचा राजीनामा दिला आणि त्यांनी म्हटलं मी आता शेड्यूल कास्ट नाही, मी आता बौद्ध झालेलो आहे. बाबासाहेबांनी आपल्याला तंबी दिली होती की महार या पूर्वाश्रमीच्या जातीतून बौद्ध धर्मात गेल्यानंतर तुम्ही महार या जातीचा अहंगंड बाळगू नका, खऱ्या अर्थानं बौद्ध बना.
ही बाबासाहेबांनी त्यावेळेस आपल्याला तंबी दिली होती. सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले धर्मांतरानंतरही तरी आपण खऱ्या अर्थानं बौद्ध झालोत का हा प्रश्न आपल्याला विचारण्याची वेळ निर्माण झालेली आहे. बाबासाहेबांना अभिप्रेत होतं की माझे लोक, बाबासाहेबांनी त्यांच्या शेवटच्या कालखंडात राजकारण सोडून दिलं होतं आणि पूर्णपणे त्यांनी बुद्ध धम्माच्या प्रचारासाठी स्वतःला झोकून दिलं होतं. त्यांचं स्वप्न होतं हा भारत एक प्रबुद्ध भारत झाला पाहिजे, बुद्धमय भारत झाला पाहिजे. बुद्धमय याचा अर्थ सर्व लोकांनी धर्मांतर करावं असं होत नाही. बुद्धमय भारत बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय जो संविधानाच्या माध्यमातून त्यांनी दिला, जे बुद्धाचे दया, करुणा, क्षमा, शांती, विनयशील, समाधी, प्रज्ञा ही जी तत्व आहेत, या तत्वांचा प्रचार प्रसार होऊन खऱ्या अर्थानं जर आपले नागरिक या तत्वावर नांदू लागले तर खऱ्या अर्थानं या देशात शांती, सुख, समाधान नांदेल. तसे नागरिक घडवण्याचं त्यांचं स्वप्न होतं. आपण बाबासाहेबांचा वारसा लाभलेले पहिल्या पिढीचे किंवा जवळचे लोक, आपण त्यांचे ते विचार किती प्रमाणात पुढे नेले हा प्रश्न विचारण्याची देखील वेळ या ठिकाणी आलेली आहे. मित्रो.
जय भीम, जय संविधान. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.